आर्थिक चणचण आहे, शारीरिक सुख नाही, मानसिक सुख नाही, प्रापंचिक सुख नाही, अन्न वस्त्र निवारा ह्याची सुद्धा नीटशी सोय होत नाही, अशा गोष्टींनी पीडित झालेली मंडळी सुद्धा महाराजांच्या पाशी येत होती. संसार सुखाची लालसा, अभिलाषा आणि वासना असणारी मंडळी पण येत होती. कारण 80% लोक ह्याच गृहीतकामध्ये फिट्ट बसलेली असतात की संसार सुख पाहिजे, त्यातनं जे जे काही निर्माण व्हायला पाहिजे ते सगळंच पाहिजे, त्या सगळ्याची लालसा आहे, अभिलाषा आहे आणि वासना तर त्याहून प्रबळ आहेत. मग गुरुतत्वापाशी आल्यानंतर ह्यातलं काहीतरी आपल्याला मिळेल की नाही, आपल्या इच्छा आकांक्षांना पाणी घालण्यासारखं काहीतरी मिळेल की नाही, त्यासाठी ही सगळी मंडळी येत होती. त्याच्यामध्ये आणखीन एक वर्गवारी होती, ती कोणाची होती? तर काहींना भक्ती हवी होती, काहींना ज्ञान हवं होतं, काहींना वैराग्य हवं होतं आणि काहींना मुक्ती हवी होती. मग अशा मनोकामनेतनं येणारी जी सगळी मंडळी होती की ज्यांना भक्ती, ज्ञान, वैराग्य आणि मुक्ती पाहिजे, तर ती मनोकामना त्यांची होतीच की नाही? शेवटी ही कामनाच आहे की नाही? मग आता असं आपण म्हणतो प्रत्येक वेळेला की अनंत गोष्टींच्या कामना मनुष्य करत असतो गुरुतत्वाकडे. त्याच्यामध्ये अलीकडे पण आपण असं लक्षात घेतो, पण पुष्कळ लोक सरावानी म्हणतात, तथ्य किती माहिती नाही, आम्हाला ना आता मोक्ष मुक्तीची वासना निर्माण झाली, आम्हाला मोक्ष हवाय, नको नको हे जीवित धाडून द्या वैकुंठात, अशी परिस्थिती. तोंडावर वाक्य फेकायला काय जात? प्रत्यक्ष तसा भाव तुमच्या आतमध्ये आहे का की तुम्हाला खरोखर मोक्ष हवाय का चार लोकांच्या तोंडावर धाडण्यासाठी तुम्ही ही वाक्य बडबडताय आज? कारण एक लक्षात घ्या की मोक्ष हवा मोक्ष हवा ही सुद्धा जेव्हा मनोकामना आतमध्ये निर्माण होते तर ती सुद्धा कुठेतरी कर्मांचा काहीतरी भोगवटा निर्माण करते. कारण ते मानसिकच कर्म आहे ना एक प्रकारचं, की मोक्षाची वासना होणं आणि ते पुन्हा वासनेमध्ये अडकलेलं कर्म आहे. मग मोक्षाची सुद्धा वासना होता कामा नये इतकी ज्याची वृत्ती रिकामी झाली, इतका जो रिकामा झाला, त्यांनीच तर हे मागावं की त्यालाच तर ज्ञान मागण्याचा अधिकार आहे, त्यालाच तर भक्ती मागण्याचा अधिकार आहे, त्यालाच तर मोक्षमुक्ती मागण्याचा अधिकार आहे. कोणाकडे? कैवल्याच्या पुतळ्याकडे. चमक धमकवाल्या अध्यात्म असलेल्या भोंदू साधूकडे हे मागून उपयोगच नाही. त्याला स्वतःला ज्ञानातला ज्ञ सापडलेला नाही, तो तुम्हाला मोक्षमुक्तीचं दार कसं काय खुलं करून देणार?
तो देणारच नाही. मग एक लक्षात घ्या, ह्या वर्गवारीतली जेव्हा माणसं तिथे महाराजांपाशी येत होती तेव्हा काय महाराज अगदी आनंदात आणि उत्साहाच्या भरामध्ये काहीतरी भाषण ठोकत होते का? अजिबात नाही. तू माझ्याकडे काय मागायला आलेला आहेस हे त्यांना पटकन कळत असे, कारण शेवटी ते परब्रह्मच होतं की. मग तो अंतर्ज्ञान वगैरे ह्या फालतू गोष्टी झाल्या. अंतर्ज्ञानाचा सराव कोणीही करू शकतं, त्या पद्धतीच्या अभ्यासाने तुम्हालाही दुसऱ्याच्या मनातलं कळू शकतं, कोणालाही कळू शकतं. ती काही विद्या म्हणून वेगळी अशी विद्या नाहीये. अर्थात त्याचे धडे वेगळे आहेत, तो विषय वेगळा आहे. पण इथं महाराजांना समोरच्याचे अखंड मागचे सगळे जन्म कळत होते, त्याचं आत्ताच्या जन्मात काय चाललंय ते कळत होतं. मग त्याला ज्ञान पाहिजे, वैराग्य पाहिजे, भक्ती पाहिजे, मुक्ती पाहिजे, मोक्ष पाहिजे का फक्त संसार सुख पाहिजे? ह्यासाठी कोण आपल्याकडे कशासाठी आलाय हे महाराजांना कळत होतं. पण त्यांच्या त्यांच्या पद्धतीने ते हे सगळं काम करत होते, म्हणून अचिंत्य होते. त्या जगताला ती कृती कळत नव्हती की महाराजांनी मला भक्ती दिली का, महाराजांनी मला श्रद्धा दिली का. पण अंतःकरणामध्ये जे काही उमलून येतंय ते उमलून आलेलं तुला जर समजून घ्यायचं नसेल तर नुसतं महाराजांनी भक्ती दिली का ह्या प्रश्नाच्या जंजाळातच अडकून राहणार. मग कुठेही आपल्या अनुभूतीच्या प्रांताला आपण स्पर्शच करणार नाही आणि म्हणणार महाराज तुम्ही आम्हाला काय दिलं. आणि मग जेव्हा हे हम गया नाही जिंदा आहे म्हणणार जे परमतत्व आहे ते काय म्हणतं की अरे मी तुम्हाला काही दिलं नाही असं काही आहे का? आणि तुम्ही तर मला उद्धटासारखा प्रश्न विचारताय, महाराज तुम्ही आम्हाला काय दिलं, आमच्या कुठल्या आकांक्षांना तुम्ही खत पाणी घातलं? मुळातच तुझ्या आकांक्षांना कवडी मोलाची किंमत नाहीये महाराजांच्या पाशी. ते वेगळंच काही द्यायला बसले, ते अध्यात्माचं भांडार तुझ्यासाठी खुलं करायला बसले आहे. आणि तू काय म्हणतोस त्यांना, महाराज तुम्ही आमच्यासाठी काय केलं? काय नाही केलं बाबा, जा मग, तुम्ही काही केलं नाही ना मी तुझ्यासाठी, तरी मी तुला सांगते की मी तुझ्यासाठी काय केलं नाही असं ते तू मला सांग. कसं सांगणार? अनुभूतीच आलेली नाही आतमध्ये, आतमध्ये काही निर्माणच झालेलं नाहीये, आतमध्ये कुठला अभ्यासच घडलेला नाहीये. स्वतःच स्वतःसाठी अभ्यास केला पाहिजे. अभ्यास आणि अभ्यासालाच विचारलं पाहिजे की तू काय अभ्यास केलायस. हे जेव्हा घडेल की नाही त्यावेळेला हा असा अचरट प्रश्न महाराजांना कोणीच विचारणार नाही की तुम्ही आमच्यासाठी काय केलं.
माऊली स्वतःच्या मुलांसाठी काय करते ते माऊलीला माहिती असतं, पण तरी सुद्धा व्यवहारामध्ये सुद्धा आई वडिलांना हा प्रश्न विचारणारी मुलं आहेतच. मिशावर करून आई वडिलांना प्रश्न विचारतात, तुम्ही आमच्यासाठी काय केलं? आई वडिलांना अक्षरशः त्यावेळेला जो धक्का बसतो की नाही, अहो सबंध जीवनपट त्या मुलाचा तो गर्भात असल्यापासूनचा त्या माऊलीला आठवायला लागतो. किती खस्ता खाल्ल्या माऊली हिशोब मांडून दाखवत नाही कधी की तुझ्यासाठी मी एवढ्या खस्ता खाल्ल्या, तुझी एवढी आजारपणं काढली, तुझ्या आनंदासाठी अमुक केलं, तुला आवडतं म्हणून रसनेचे हे सगळे सोहाळे पुरवले, हे डोहाळे पुरवले, कशासाठी? पण ह्याचा हिशोब माऊली कधी मागत नाही. पण उद्धटपणाने, व्रात्यपणाने माणसं आपल्याच आई वडिलांना विचारतात, तुम्ही आमच्यासाठी काय केलं? याच्यामध्ये आई वडिलांनी गडगंज प्रॉपर्टी कमवायला हवी होती, आमच्या सगळ्या 7 पिढ्यांची सोय करायला हवी होती, हा सुप्त हेतू असतो. मग तुला त्यांनी जन्माला घातलंय ते कशासाठी? कर्तृत्व दाखवण्यासाठी. मग त्या कर्तृत्वाला जर तू पुरा पडत नसशील, तू जर करंटा असशील, तुझं कपाळ करंटा निपजला असशील, तर तू हे प्रश्न विचारशील की नाही? मग आई वडिलांना हे प्रश्न विचारणं आणि सद्गुरूंना हे प्रश्न विचारणं ह्याच्यामध्ये फरक काही नाहीये. कारण आई आणि वडील हे प्रथम गुरु मानलेले आहेत की नाही? मग ते गुरुतत्वामध्येच येतात ना. मग एकीकडे आपण आपल्या सद्गुरूंना हा प्रश्न विचारतो, आई वडिलांना विचारतो, म्हणजेच गुरुतत्वाचा आपण अपमान करतो असं नाही होत का? पण लक्षात कोण घेतो अशी आजकालची परिस्थिती असल्या कारणाने सद्गुरूंना हा प्रश्न विचारला जातो. आणि खरोखर आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की सद्गुरु तत्व जे आहे ते आपल्यासाठी काय करत. आपण ज्या सुसूत्र रूपी सद्गुरूंच्या कृपेच्या रूपी साखळीने जे बांधलेलो आहोत, जी सद्गुरूंच्या <clears throat> पायापाशी आलेलो आहोत, ते कशासाठी? त्या आकर्षणापोटीच आलेलं. कसलं आकर्षण आहे? ठीक आहे, तुमच्या कामना काही वेगळ्या असतील, पण सद्गुरू तुमच्या कामनांना पूर्तता करूनही वेगळ्या खुबीने, अचिंत्य प्रकाराने तुम्हाला त्या सन्मार्गाकडे वळवतातच, त्या परमार्थाच्या मार्गावरती वळवतातच. आणि एक जन्म असो, 7 जन्म असो, उतरंड पुढची कोणी बघितली आणि मागची कोणी बघितली, वर्तमानात जगायला शिका. हे सद्गुरू प्रत्येक वेळेला सांगत असतात. ते असं झालं तर असं होईल, तसं झालं तर तसं होईल, ही भविष्याची स्वप्न कशाला रंगवायची? हा क्षण महत्वाचा आहे. त्या क्षणामध्ये तुला जे काही क्षणिक वाटतंय ते आज वाटतंय, तो उद्याचा भूतकाळ आहे किंवा क्षणानंतरचाही भूतकाळ आहे.
मग शाश्वत जे काही आहे ते द्यायला मी बसलोय, म्हणून मी अचिंत्य आहे असं महाराज स्वतःला कधी म्हणाले नाहीत, पण गोविंद बुवांनी त्यांना अचिंत्य असं म्हटलं. मग ह्यामध्ये ही जी माणसं येत होती त्याच्यामध्ये कितीतरी माणसं काय काय मागायला येत होती, त्याच्यामध्ये दोन ब्राह्मण गृहस्थांची कथा इथं सांगितलेली आहे दासगणू महाराजांनी, की दोघांनी असं ठरवलं की महाराजांच्या दर्शनाला जायचं, त्यांच्या पायावरती नतमस्तक व्हायचं आणि ते कुठला तरी हेतू मनात धरून महाराजांकडे यायला निघाले. मग आता एक लक्षात घ्या की आमचा हेतू पुरला पाहिजे, पुरवला गेला पाहिजे, आमच्या मनासारखं झालं पाहिजे. मग मी टेबला खालून तुम्हाला काहीतरी लाच देईन. मग ती लाच त्यांनी महाराजांना काय द्यायची ठरवली, तर महाराज गांजा सदैव धुनकती असं जे लोक म्हणत होते, तर तो गांजाच आपण पुरवावा की त्यांना, कारण त्या गांजावर समर्थांचं प्रेम फार आहे. मग नवस आता तो गोसाव्यानी गांजाचा नवस केला, तो गोसाव्याला तो शोभला, काशीचा गोसावी आला होता, आपण ती कथा पाहिली. तेव्हापासून गजानन महाराजांनी ती चिलीम स्वीकारली कौतुक म्हणून. मग आता चिलीम ओढतायत ना, मग आपण बाकीचे बर्फी पेढे खावा कशाला न्यायचे, ते काही इतर लोक नेतात आहेत. लोक आणती बर्फी पेढे खावा, आपण गांजा नेऊ बरवा, असं त्यांच्या डोक्यामध्ये आल्यानंतर त्यांनी तो गांजाचाच नवस केला परत. म्हणजे गोसाव्याची पुनरावृत्ती या दोघांनी केली तिथे. मग त्या कथेसाठी दासगणूंनी काय ओव्या लिहिलेत, आज ओव्यांवरती भर आहे आपला ह्या कथेचा, म्हणजे कथानकाचा किंवा कथनाचा. तर प्रत्येक दिनी शेगावी यात्रा येई नित्य नवी, काहीतरी धरून जीवी हेतू आपल्या श्रोते हो. मग ती मगाशी मी आपण म्हटलं या या प्रवृत्तीची माणसं येत होती प्रकाराची, प्रत्येकाच्या मनातला हेतू वेगळा. मग काहीतरी धरून जीवी हेतू आपल्या श्रोते हो, त्या यात्रेकरू मंडळीत बाळापूरचे दोन गृहस्थ आले काही धरून हेत समर्थांच्या दर्शना. पथी जाता एकमेका बोलू लागले ऐसे देखा, पुढल्या वारीस गांजा सुका घेऊ येऊ आपण घेऊन. म्हणजे आता आपण जायचंय दर्शनाला, मागणं मागायचंय, ते जर पूर्ण झालं तर पुढची वारी करू. किती व्यवहार हिशोब आहे बघा. असंच येऊ असं नाही, ती मागणं मागलीच नाही, ते पूर्ण झालं तर पुढची वारी करू.
पुढच्या वारीस गांजा सुका येऊ आपण घेऊन, का की या गांजावर समर्थांचे प्रेम फार, तो आपण आणिला जर तरी कृपा होईल त्यांची. लोक आणती बर्फी खवा, आपण गांजा नेऊ बरवा, गाठ धोतरा बांधून ठेवा, ना तरी विस्मृती होईल. स्वतःच्या स्मृतीवरती भरोसा नाही म्हणून धोत्राला एक गाठ बांधून ठेवायची आणि मग जेव्हा जेव्हा ती गाठ हाताला लागेल तेव्हा म्हणजे कसली गाठ बांधली, अरे हो बरोबर आहे, तो गांजा न्यायचा नाही का पुढल्या वेळेला, पुढल्या वारीला, पुढच्या वर्षी नाही, ती कदाचित 15 दिवसांनी महिन्यांनी पण वारी असेल त्यांची. का की या गांजावर समर्थांचे प्रेम फार, तो आपण आणिला जर तरी कृपा होईल त्यांची. लोक आणती बर्फी खवा, आपण गांजा नेऊ बरवा, गाठ धोतरा बांधून ठेवा, नातरी विस्मृती होईल. पुढल्या वारीस दोघे जण आले दर्शना कारण, परी गेले विसरून, गांजा तो आणावया. शिर ठेवता पायावरी, आठवण त्यांना झाली खरी, डोकं ठेवलं पायावर तेव्हा आठवण झाली की नाही आणिला बरोबरी गांजा तो आपण आता पुढच्या वारीसी दुप्पट आणू गांजासी. आता नाही ना आणला, मग पुढच्या वारीला डबल आणू, दुप्पट आणू गांजासी. आयसे बोलून मानसी दर्शन घेऊन गेले हो. तरी महाराज काही बोलले नाहीत, त्यांना ते समजत होतं काय चाललेत मनोव्यापार, गांजाचे व्यापार. पुढल्या वारीस तेच झाले, गांजा आणण्याचे विसरले, कर जोडून मात्र बसले, स्मृती नसे गांजाची. ते स्वामी म्हणाले भास्करासी, त्यांना नाही म्हणाले काही, लेकी बोले सुने लागे, तसं भास्कराला काय म्हणाले, पहा जगाची रीत कैसी भास्करा, गाठ मारून धोतरासी विसरती जिन्नस आणावया. जातीने आहेत ब्राह्मण, तेच आपुले भाषण करीती आपण होऊन खोटे पहा सर्वांशी. ब्राह्मणाचे भाषण कदा नसावे अप्रमाण, या तत्वा लागून न जाणती चांडाळते. द्विजे निज धर्म सोडिला. ब्राह्मणांनी काय केलंय ते सांगते. द्विजे म्हणजे ब्राह्मणांनी निज धर्म सोडिला, आचार विचार सांडिला, यामुळे श्रेष्ठत्वाला ते मुकले आहेत सांप्रत. त्या काळचं वर्णन आहे, आजही तेच आहे लागू. कुठल्या जातीने धर्माभिमान की जातीभिमान बाळगण्यात काही अर्थ नाहीये. दासगणू महाराजांनी म्हणून ठेवलेलं आहे. बेटे मनी नवस करती, महाराज सांगते भास्कराला, बेटे हे दोन बेटे आलेले आहेत, नवस मनी नवस करती.
आणि हात हलवीत येथे येती. अशाने का पूर्ण होती त्यांच्या मनीचे मनोरथ? बोलण्यात पाहिजे मेळ, चित्त असावे निर्मळ, तरीच तो घन नीळ कृपा करीतो भास्करा. हे शब्द त्या दोघांसी अति लागले मानसी, पाहू लागले एकमेकांसी कुतूहल दृष्टीने. पहा केवढे अगाध ज्ञान आहे ह्यांचे परिपूर्ण. हा जगतचक्षु नारायण सूर्यापरीचा असे हो. आपण नवस केला मनी, तो जाणीला समर्थानी. आता येऊ घेऊनी चला गांजा गावातून. आता शेगावमध्ये जाऊन गांजा घेऊन येऊया. ऐसा विचार करून उठले, गावात जाऊ लागले. गांजा आणावया भले, तै महाराज बदले त्या. आता शिळ्या कढी प्रत का हा उगा आणिता ऊत, सार नाही किमपी यात मीन हपापलो गांजाला. आता आणण्या गांजा प्रत नका जाऊ पेठेत, मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपुल्या. महाराज त्यांना काय सांगतायत की आता काही गरज नाहीये, समजलंय मला सगळं, तुम्ही विसरलाय, दोनदा तीनदा विसरलाय आणि आता म्हणताय आता लगेच बाजारात जाऊन गांजा घेऊन या. मी काय हपापलोय गांजाला का? गांजे कस या सदरामध्ये तुम्ही मला व्यसनाधीनतेच्या अधीन झालंय म्हणून लोटून दिलाय का? मला तुमच्या गांजाची गरज नाही, तुमच्या नवसाची ही गरज नाही. माझी कृपा कशी वर्षते तुमच्यावरती ह्याची तुम्हाला कल्पना नाही, कारण मी अचिंत्य आहे. अचिंत्य जगता प्रतिकृती तुझी न कोणाकडे, म्हणतायत ना गोविंद बुवा टाकळीकर. मेळ हमेशा बोलण्यात ठेवा तुम्ही आपुल्या, लबाडाचे न हेतू पुरती, ही खुणगाठ बांधा चित्ती. तुमचे काम झाल्यावरती मर्जी असल्या गांजा आणा. नाही नाही, काम तुमचं होणारच, पण तो गांजा मात्र आला पाहिजे, आज तर काही नव्हतं. तुमचे काम झाल्यावरी मर्जी असल्या गांजा आणा. पुढील आठवड्यात तुमचे काम होईल जा अत्युत्तम. परी कदान चुकवा नेम, 5 वाऱ्या येथील करा. का की हा येथे स्थिर आहे मृडानिपती कर्पूर गौर, ज्याच्या कृपेने कुबेर जगी झाला धनपती. जा नमस्कार त्यासी करा, गांजा आणावया न विसरा. परमार्थात खोटे जरा बोलू नये मानवाने. ऐसा उपदेश ऐकून महाराजांशी वंदून घेतले शिवाचे दर्शन आणि गेले बाळापुरा. पुढील आठवड्या माझी भले काम त्यांचे फत्ते झाले, तेही गांजा घेऊन आले शेगावात वारीला.
म्हणजे इथे महाराजांनी किती स्पष्ट शब्दामध्ये बोध केलाय की कसं आचरण पाहिजे. द्विजे निजधर्म सांडिला, निजधर्म सोडिला, आचार विचार सांडिला, यामुळेच श्रेष्ठत्वाला सांप्रत ते मुकलेता, असं महाराज म्हणतायत. चपराक आहे ही सगळ्या त्या समाजाला लावलेली, पण लक्षात कोण घेतो? ह्या गृहीतकावर जर सगळे समाज राहिले, आपण जात जात हा म्हणत नाहीये, जाती पेताचा उल्लेख करत नाहीये, पण समाज या दृष्टिकोनातून आपण विचार केला तर संपूर्ण समाजालाही ही गोष्ट लागू होते, एकाच जातीसाठी लागू होते अशातला भाग नव्हे. आचार विचार सांडू नका, तुम्ही नीतिमत्तेने वागा, हे यामध्ये महाराज सांगताय. आणि खोटं कशाला बोलायचं परमार्थामध्ये? मी अमुक करेन, मी तमुक करेन. मग आपण मागच्या वेळेला पाहिलं की नवस फेडायची पात्रता नसेल, सामर्थ्य नसेल अंगामध्ये, तर नवस करूच नाही. मी किती नवस बोललोय ते माझं मलाच माहिती नाही, मग हा मूर्खपणा कशासाठी करायचा? आणि नवसा सायासे पुत्र होती तरी काला करणे लागे पती, तुकोबा आपल्याला कंठशोष करून सांगताय. तुका आकाशा एवढा आपण पाहिलं की नाही? मग त्यांना ती अनुभूती आली की बाबा हे जे सगळे मनोव्यापार तुमचे चालतायत परमार्थ मार्गामध्ये, जे काही तुमचा खोटेपणा चालतोय तो तर त्या पलीकडे जाऊन जर तुम्ही बघितलं तर तो परमात्मा तिथं आहे. म्हणजेच सगुणात निर्गुणाकडे जाण्याची ही अनोखी वाट आहे. त्या अनोख्या वाटेवर एकतरी पाऊल टाकायची इच्छा होणार आहे किंवा नाही, ह्या सगळ्यासाठी जे झटतायत ते संत आहेत. मग आपण परवाच्या वेळेला पाहिलं की त्यांचं आणि आपलं आतड्याचं नातं आहे, कारण ते पोट तिडकीने सगळ्या गोष्टी तुम्हाला सांगत असतात की फक्त आपल्या आईचं आणि आपलं आतड्याचं नातं नसतं, सद्गुरूंचं असतं, गुरुतत्वाचं असतं नातं आपल्याशी आतड्याचं, परमात्म्याचं तर असतंच असतं. कारण परमात्मा हाच जेव्हा गुरुतत्वात आविष्कारित होतो तेव्हाच अशी चरित्र निर्माण करतो. मग आपला हा जो चरित्र नायक आहे, समर्थ सद्गुरू गजानन माऊली आहे, त्या माऊलीशी आतड्याचं नातं जोडण्याचा प्रयत्न आपण 100% नाही 1000% केला पाहिजे. त्या प्रयत्नाप्रती तुम्हा आम्हा सगळ्यांना यश येवो हीच गजानन महाराजांच्या चरणी प्रार्थना करूया. जय गजानन.
जय गजानन.
जय गजानन.